नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. वाचन, लेखन व श्रवण कौशल्यातून सकारात्मक व्यक्तिमत्व विकास निर्मिती. डॉक्टर विजय कोकणे. जे एस एस रायगडच्या माध्यमातून L S P M college Chondi येथे वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रम संपन्न. गुरुवार दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी चोंढी, किहीम, तालुका अलिबाग या ठिकाणी कौशल्य विकास आदींना प्रोत्साहन देण्याच्या उद्देशाने जे एस एस रायगडच्या माध्यमातून लोकमान्य शिक्षण प्रसारक मंडळाचे L S P M college चोंढीच्या विद्यार्थ्यांना वाचन, लेखन व श्रवण ही एक कला या विषयावरती मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी वाचन कौशल्यातून सकारात्मक व्यक्तिमत्व विकास निर्मिती होते असे मत डॉक्टर विजय कोकणे यांनी कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. तर विद्यार्थ्यांनी वाचन व लेखन विषयाकडे गांभीर्याने लक्ष द्यायला हवे असे मत प्राचार्य प्राध्यापक प्राध्यापिका लीना पाटील यांनी कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा किरीट सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, उपाध्यक्षा सौ रत्नप्रभा वेलेकर, संचालक doctor Vijay Kokane, L S P M college चोंढीचे अध्यक्ष माननीय श्री रवींद्र ठाकूर, प्राचार्य प्राध्यापिका लीना पाटील व व्यवस्थापक मंडळ यांच्या मार्गदर्शनातून भारत सरकारच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत वाचन संकल्प महाराष्ट्राचा पंधरवडा कार्यक्रम राबवित असताना याप्रसंगी Jan Shikshan Sansthan Raigad चे संचालक डॉक्टर विजय कोकणे, प्राचार्य प्राध्यापिका लीना पाटील, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक सचिन गोंधळी, प्राध्यापक प्रवेश पाटील, प्राध्यापिका हर्षदा पुनकर, प्राध्यापिका श्रद्धा पाटील, प्राध्यापिका प्रांजली पडते, प्राध्यापिका प्रीतिजा कोटियम, सौ प्रियांका राऊळ, प्राध्यापिका राजश्री कदम व प्राध्यापिका तृप्ती खोत हे कर्मचारी व स्वयंसेवक देखील कार्यक्रम राबवित असताना उपस्थित होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, अलिबाग.
इथे दिसतात भरपूर माणसं पैशामागे धावणारी. माणसं आता कशा मागे धावतायत? कशाच्या मागे? पैशाच्या मागे. इथे दिसतात भरपूर माणसं पैशांमागे धावणारी, स्वार्थी निर्लज्ज नेतेही दिसतात नवसाला पावणारे. नेते दिसतात का हल्ली? जेव्हा इलेक्शन असेल तेव्हाच दिसतात, जेव्हा त्यांचा स्वार्थ असेल तेव्हाच. म्हणजे फळ्यावरती लिहिलं जातं, रांगोळीने पण लिहिलं जातं. आलं लक्षात? हल्ली मोबाईलसाठी स्टिक येतात, त्या स्टिकनी सुद्धा लिहितात, बरोबर? कशाने लिहावं हा भाग महत्वाचा नाहीये, पण लेखन हा भाग सगळ्यात महत्वाचा त्याच्यामध्ये आहे. एखादी गोष्ट लिहायची असेल.